त्यांच्या त्यांच्या नावाची चाले घरोघरात, त्यांच्या त्यांच्या नावाची चाले घरोघरात. एकच गातय नाव बाळासाहेब थोरात, एकच गातय नाव बाळासाहेब थोरात.
सर्वांनी जोरदार टाळी वाजवायची आहे, कारण आपल्या सर्वांचे लाडके आमदार बाळासाहेबजी थोरात साहेबांचा वाढदिवस आपल्या पवित्र अशा अवजीनाथ बाबांच्या पवित्र प्रांगणामध्ये, छत्रपती शिवरायांच्या पवित्र मातीमध्ये, सह्याद्रीच्या कड्यावरती लखलखती तलवार घेऊन स्वराज्याची अस्मिता असणाऱ्या राजा छत्रपती शिवरायांच्या पवित्र महाराष्ट्राच्या मातीमध्ये या डोळ्यांनी पाहिलं गेलं आऊसाहेब माईसाहेब या डोळ्यांमध्ये ललबोत सळ्या घातल्या गेल्या तरी आमचा स्वाभिमान अभिमान गमावला गेला नाही. या पुत्र संभाजी महाराजांच्या मातीमध्ये या ठिकाणी साहेबांचा वाढदिवस आपल्या पवित्र नगरीमध्ये होतो आहे.
संगमनेर तालुक्यातील लोहारे येथील ग्रामसहभागात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारी तसेच सभासदांचं हित जपणारी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लोहाऱ्याच्या नूतन इमारतीचा लोकार्पण उद्घाटन समारंभ मंगळवार दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री व महाराष्ट्र राज्याचे भावी मुख्यमंत्री आमदार बाळासाहेबजी थोरात यांच्या शुभहस्ते पार पडला आहे. लोहारे विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं लोहारे येथील विविध विकास कामांचं उद्घाटन यावेळी संपन्न करण्यात आले आहे. लोहारे विविध कार्यकारी सेवा सोसायटी नूतन इमारत उद्घाटन सोहळ्याप्रसंगी नाशिक पदभार मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, ज्येष्ठ नेते माधवराव कानवडे, माजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्र शेठ गोडगे पाटील, गणपतराव सांगडे, प्रकाश कडलग, राजहंस दूध संघाचे संचालक संजय पोकळे, राजहंस ॲग्रिकल्चर ट्रान्सपोर्ट कंपनीचे संचालक बाळासाहेब पोकळे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर कांदळकर, लोहारे सोसायटीचे chairman Revannath Kadam, vice chairman Balasaheb Pokale, Sambhajiraje युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अरुण पोकळे, सरपंच ताराबाई सोनवणे, उपसरपंच राहुल पोकळे, माजी सरपंच किसन रणमाळे, तंटामुक्तीचे अध्यक्ष बाबासाहेब पोकळे, तंटामुक्ती उपाध्यक्ष रोहिदास पोकळे, सतीश कदम, संदीप पोकळे, दिनकर पोकळे, बाबासाहेब जोंधळे, दिलीप पोकळे यांसह सोसायटीचे सर्व संचालक मंडळ, सभासद व समस्त ग्रामस्थ, लोहारे महिला भगिनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी हजर होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अरुण पोकळे यांनी केले, तर सूत्रसंचालन शरद महाराज डवळे यांनी केले आहे. तर आभार प्रदर्शन राहुल महाराज पोकळे यांनी मानले आहे. यावेळी मान्यवरांनी बोलताना आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
सोसायटीच्या उद्घाटन, त्याचप्रमाणे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात वाचनालयाचं उद्घाटन या कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष माननीय माधवरावजी कानोडे, माननीय आता ही पळापळ चालू असते सतत. अरुण पोकळे, बाबासाहेब पोकळे, शांताराम कदम, विजय रणमाळे, किसनराव रणमाळे, सुनील मुर्तलक, सगळी पदाधिकारी कार्यकर्ते मोजून नाव राहून जातील. सर्व सर्व ज्येष्ठ नागरिक, बंधू आणि भगिनी, आज विकास सोसायटीच्या आपल्या नूतन इमारतीचं उद्घाटन येथे करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीनं सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात वाचनालयाचं उद्घाटन आपण येथे केलेलं आहे. म्हणजे अलीकडच्या कालखंडात 2 महिन्यात जरी म्हटलं तर मी लोहाऱ्याला किती वेळा आलो, आवजीनाथ महाराजांचं दर्शन किती वेळा घेतलं, तर मी गावच्या उपसरपंच महाराज आहे तरी त्यांना मी म्हटलं तुमच्यापेक्षा जास्त वेळा घेतलं. काही ना काही कारणानं सतत मी लोहाऱ्याला येत राहिलेलो आहे अलीकडच्या कालखंडामध्ये. आणि आम्हाला लोहाऱ्याला यायला आवडतं बी, कारण जुनी माणसं आमची जी आहेत, आठवतं की ज्यांनी खरा तीर्थस्वरूप भाऊसाहेबांबरोबर काम केलं, दहांबरोबर काम केलं, त्यांना कायम साथ दिली, भक्कम साथ. साधी माणसं, परिस्थिती कठीण पण साथ मात्र भक्कम. अशी अशी माणसं आपल्या पोकळे कुटुंबियात होती, रणमाळे कुटुंबियांमध्ये होती. त्याचबरोबर वीरपूरमधले अनेक जण होते की जे खूप चांगली साथ देणारे, आणि त्यांनी पाया घातला भाऊसाहेबांचा, त्या पायावर आम्ही उभं राहिलो. आणि म्हणून जे आवडीचे गावं आणि कार्यकर्ते आहेत त्यामध्ये निश्चितपणे लोहाऱ्याचा कायमच समावेश आम्ही केलेला असतो आणि येण्यामध्ये आम्हालाही आवडत असतं. 2-3 वेळेस आल्यानंतर अरुणचं सुरू झालं, नाही नाही सोसायटीचं उद्घाटन, सोसायटीचं उद्घाटन आता केलंच पाहिजे, आता केलंच पाहिजे. ते बाबासाहेबांचं चालू वाचनालयाचं उद्घाटन, पुस्तक काय दिसलं ना तिथं, ते तर आणून ठेवले होते, काही पुस्तक मी पाठवून देतो, फक्त ते नेल्यावर परत लोक जमा करतील एवढं पहा. पण काही असलं तरी धडपड तुमची जी आहे ती काही नाकारता येत नाही. मला लोहाऱ्याचं वैशिष्ट्य आहे, थोडा आपसात असतं चालूच आहे, आता काही कोणत्या गावामध्ये आहे, गाव तिथं काय असतं, परत मन असतं, मनाचा खेळ सगळा. घरात सुद्धा आपण पाहतो की 4 भाऊ असले तर काही ना काही असतं चालू, तसं तसं गावातही असतं. मी काही एकदम म्हणत नाही काही, तर तू काम करत असताना मात्र तुम्ही काम मात्र जे करता ते चांगलं करता, भारी करता, एवढं मला म्हणावं लागणार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जरी उदाहरण घेतलं तर मी पाहिलं काय टेन्शन होतं त्यावेळेस, वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. एवढ्या टेन्शन मध्ये <laughs> पुतळा मात्र सुंदर पद्धतीने बसवला. सोसायटीची इमारत <clears throat> तुम्ही <clears throat> चांगल्या पद्धतीने केली, मंदिर सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने सांभाळता. मग आता हे सगळं जर चांगलं करता तर ज्या थोड्या कटकटी आहेत त्या जर कमी केल्या तर माझ्या फार बरं होईल, असं माझं मत आहे. असतील काही असेल, विषयापुरतं असतं पाहिजे, इथं माझा वाद आहे, इथं वाद नाही, असं म्हणत गेलं पाहिजे. ह्या विषयात मग पटत, या विषयात पटत नाही, काही नाही ना तरी आता तुमच्याकडे महाराज आहे राहुल महाराज, हरिनाम सप्ताह घालत जा आणि एकत्र घालत जा तुम्ही, म्हणजे ते जरा थोडं तानातानी असते ना ती कमी होऊन जाते. हरिनाम सप्ताहाचा फायदा फार आहे. निवडणुकीनंतर हरिनाम सप्ताह घालतच जावा या मताचा मी आहे. म्हणजे जे भांडतात तेच लगेच बुंदी वाढायला घेतात बरोबरच.
हा फायदा आहे त्याचा, म्हणजे मन मिळून जातात परत. काय शेवटी इतकं काय ते लांबट करायचं काही कारण नसतं वादविवादाचं. तशा पद्धतीनं लोहाऱ्याने खूप आतापर्यंतची साथ ही निश्चितपणे.
सोसायटीच्या कार्यालयाचं उद्घाटन तसेच सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात वाचनालयाचा लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आपल्या सर्वांचे आवडते नेते, राज्याचे नेते, माजी महसूल मंत्री माननीय नामदार बाळासाहेब थोरात, त्याचप्रमाणे जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन माननीय ॲडव्होकेट माधवरावजी कानवडे, तसेच इथे उपस्थित असलेले मान्य श्री जयंतराव वाघ हे आपले ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, अहमदनगरचे आहेत. तसेच आपले तरुण धडाडीचे जिल्हा परिषदेचे सदस्य माननीय महेंद्रजी गोडगे, प्रभाकररावजी कांदळकर, तसेच श्रीयुत श्रीकांतजी मापारी, विलासराव गुळवे, गंगाधरजी गमे, आपले जिल्हा बँकेचे संचालक माननीय श्री गणपतरावजी सांगळे, संजयजी पोकळे, रेवणनाथ कदम, बाळासाहेब पोकळे, शांताराम कदम, बाळासाहेब पोकळे, राहुल पोकळे सरपंच, उपसरपंच ताराबाई सोनवणे, सर्वच बापजी कांदळकर तळेगावचे सरपंच आणि सर्व उपस्थित मित्रांनो, मी काय अधिक बोलत नाही, कारण खऱ्या अर्थाने एक तर पहिलं सोसायटीचं मनापासून अभिनंदन. अतिशय खडतर दुष्काळी भागात राहू नये आपण सर्वांनी मी पाहिलं की खूप सुंदर कार्यक्रम काम आपण त्या ठिकाणी केलं. आदरणीय दादांनी, भाऊसाहेब थोरातांनी आपल्याला जी शिस्त लावली, ते सहकार हे एक पवित्र ठिकाण आहे, तिथे प्रामाणिकपणाने शिस्तीनेच काम केलं पाहिजे. ही जो काही आज संगमनेरचा लौकिक इथे सांगितलं, खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं की नाबार्डचे अधिकारी तर पाहायला येतात. आज मला तर वाटतं राज्यात नाही देशामध्ये असा आदर्श, असा सहकार कुठेच नाही मित्रांनो. हे आपल्याला खऱ्या अर्थाने त्यावर नामदार बाळासाहेब थोरातांनी कळस चढवलेला आहे. प्रत्येक संस्थापन सहकाराचा अगदी मी नेहमी सांगतो की गाव पातळीतील कार्यकर्त्यापासून तर तालुका पातळीतील कार्यकर्त्यांनी अत्यंत समर्पित भावनेने काम केलंय. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्व अतिशय सुंदर देखणी अशी इमारत आपली झालेली आहे, मनापासून आपल्या सर्वांचं अभिनंदन. आता दुसरा जो मुद्दा आहे की नामदार बाळासाहेब थोरातांचा उद्या वाढदिवस आहे. आता साहेबांनी तर आपल्याला आयुष्यभर भरपूर काही दिलेलं आहे आणि मला असं वाटतं की इतकं मोठं निळवंडे धरणाचं काम झालं की तुमच्या आपल्या सर्वांच्याच पुढच्या येणाऱ्या अनेक पिढ्या म्हणजे त्यात हयात म्हणजे जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत त्या ठिकाणी पाण्याचा लाभ त्यांना मिळणार. आणि म्हणून इतकं मोठं पाण्याचं काम आपण म्हणतो की ते पुण्याचं काम असतं, ते पुण्याचं काम खऱ्या अर्थाने बाळासाहेब थोरातांनी केलं. आदरणीय दादांची खूप तळमळ असायची, त्यांना जास्त काळजी, आईला जशी काळजी कुणाची असते, घरात जर एखादा दुबळा मनुष्य असेल, भाऊ असला एखादा, आई त्याची जास्त काळजी करते. <clears throat> त्याचप्रमाणे दादा असतील, बाळासाहेब थोरात असतील, आपले ते सर्व या तळेगाव भाग असेल, जो दुष्काळी भाग आहे त्याची जास्त काळजी त्यांना, त्यांचं जीवन अत्यंत कष्टमय असतं, काही तर पाणी नाही, कसं जीवन जगायचं शेतकऱ्यांनी, आणि म्हणून त्यांच्यासाठी हे निळवंडे धरण झालं पाहिजे. या अत्यंत म्हणजे आयुष्यभर
सोसायटीच्या नवीन इमारतीचं आज उद्घाटन होत आहे. बाकीचेही काही उद्घाटन वाचनालयाचे वगैरे त्या ठिकाणी साहेबांनी केलेली आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि ज्यांच्या हस्ते हा कार्यक्रम होतो आहे त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ते आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे माजी महसूल मंत्री आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला म्हणजे आता महेंद्र गोडगेंनी सांगितलं की 100% हे गाव भिजतंय, तर तुम्हाला जीवन, नवीन जीवन देणारं काम करणारे सुद्धा बाळासाहेब थोरातच आहेत. मी त्याचबरोबर डॉक्टर सुधीरजी तांबे, आता नावात गुंतत नाही, वेळ झालेला आहे. स्टेजवरील सर्वच मान्यवर, या सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, सर्वच कार्यकर्ते, कार्यकर्त्यांचे नाव घेत नाही, कृपा करून मला क्षमा करा. उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, मी जेव्हा इथं आलो त्यावेळा 2-3 शेतकरी बसले होते आणि इथं खालतील्या बाजूला मी पाहिल्यानंतर मला आधी हिरोगार ते दिसलं. ते बाबांना म्हटलं, एवढं कसं काय हिरो झालं? ते म्हटले, साहेबांची कृपा आहे, नाही तर 15 दिवसांना आम्हाला प्यायला पाणी नसतं राहिलं. जीवनाचं दुसरं नाव पाणी आहे आणि पाण्याचं दुसरं नाव जीवन आहे.
उद्घाटनासाठी यांच्या हस्ते उद्घाटन झालं ते आपले सर्वांचे लाडके नेते माननीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, तालुक्याचे ज्येष्ठ नेते माननीय माधवरावजी कानवडे. तर आपल्याला ठामपणे साहेबांच्या पाठीमागे एकत्रित पद्धतीने येऊन उभं राहिलं पाहिजे. पहिलं तरी थोडी हे असायची रणमाळे कंपनी एकीकडे, पोकळे कंपनी एकीकडे, आता रणमाळे पोकळे सगळे एकत्र आले तर पोकळ्यांमधले काही जण गंमत करायला लागलेले आहेत. तरी माझी सर्वांना एक विनंती आहे की आपण सगळ्यांनी असंच इथून मागे जे ठामपणे साहेबांच्या पाठीमागे उभे होतो अशाच पद्धतीने साहेबांचं जर खंबीरपणे उभं राहिलं तर अजून चांगले विकास कामं हे आपल्या गावामध्ये होतील. या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आपले धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.
उद्घाटन प्रसंगी आणि लोकनेते नामदार बाळासाहेब थोरात साहेब सभागृह या इमारतीच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी आपल्या राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, ॲडमिरल माधवराव कानवडे साहेब, माननीय महेंद्र शेठ घोडके पाटील हे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे आपल्या पंचक्रोशीत आले सर्व सभासद, सर्व ग्रामस्थ यांचे या ठिकाणी मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वागत करतो. आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन माननीय माधवराव कानवडे साहेब यांनी स्वीकारावे असं मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद. यानंतर
लोहारे या संस्थेच्या नवीन वास्तूचं या ठिकाणी उद्घाटन आपल्या सर्वांचे नेते काँग्रेस पक्षाचे विधिमंडळाचे गटनेते आणि आपले कुटुंब प्रमुख माननीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब व त्यांच्या समवेत असलेल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी प्रथमतः आलेल्या सर्व स्टेजवरील मान्यवरांचं, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनींचं या ठिकाणी वेल्हाळे सोसायटीच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी वेल्हाळे लोहारे सहकारी सोसायटीची साहेबांच्याच हस्ते 19/9/2022 रोजी आपण या ठिकाणी कुदळी मारली होती. या गावातील सभासद, या गावातील संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळ यांच्या अथक प्रयत्नातून ही इमारत फक्त 1.5 वर्षामध्ये त्यांनी या ठिकाणी उभी केलेली आहे. मी त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. या संस्थेचे एकूण सभासद 702 आहेत. संस्थेचं भाग भांडवल 75 लाख रुपये आहेत. राखीव निधी 10 लाख रुपये आहेत. 31/3/23ला या संस्थेला 10,62,000 रुपये इतका नफा झाला होता. संस्थेचं चालू वर्षातील एकूण कर्ज वाटप आहे 5 कोटी 11 लाख रुपये.